महाराष्ट्र राज्याची धाकटी पंढरी shri kshetra narayangarhवर गडाचे आठवे महंत वैकुंठवासी महादेव महाराज यांनी आज यांची आज पुण्यतिथी होती. त्यानिमित्त पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यात आजवर झालेला गडाचा त्यात आजवर झालेला गडावरचा वादविवाद यांचे सर्व खुलासे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांनी स्पष्ट सांगितले. मी सानिका, Maharashtracha Pudhari या आपल्या न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करते. नारायणगडाला बदनाम करण्याचा जाणून बुजून प्रयत्न केला गेला. यात नेमका कोणाचा हस्तक्षेप होता? काय बोलले महाराज? पहा सविस्तर वृत्तांत.
संस्थान नारायणगडावर महान भगवत भक्त गुरुवर्य महंत महादेव बाबाची पुण्यतिथी सर्व भक्तगण संघटित होऊन तनाने धनाने मनाने कायने वाचेने सेवा करत आलेली मंडळी, मोठा समाज संघटित झाला आणि या ठिकाणी एवढं या पुण्यतिथीला स्वरूप आज आलेलं आहे. गुरुवर्य महंत महादेव पत्रकार परिषद घेतली, समाज जमला, समाजासमोर माझ्या व्यथा मांडल्या, आमचे काय चुका ते सांगा म्हटलं, अनेकांनी आम्हाला अपवाद दिले, याचं कारण काय? आणि समाजाने एक आव्हानाने समाजाने आम्ही हा उत्तर अधिकारी निवडलेलाच योग्य आहे हे समाजाने आज जाहीर केलेलं आहे आणि आम्ही सुद्धा जाहीर केलेलं आहे. भावनिक व्यथा झालेल्या आहेत, माझ्या वेदना मी व्यक्त केलेल्या आहेत. माझी चूक असली तर माझ्या पदरात टाका, मला हे आता सहन होत नाही, मला हे दुःख आरोप गादीला झालेला मालिन्य आणलेलं आरोप केलेले सहन होत नाही. हे समाजासमोर मी आज चाव्या समाजासमोर देऊन मी सुद्धा आज या ठिकाणाहून जाऊ शकतो, मला हे सहन दुःख होत नाही. पण समाजाने अशी प्रतिक्रिया केली की धट राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत, हे शब्द परत वापरायचे नाही, धीटपणाने राहायचं, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, हे आम्हाला समाजाने आव्हान. ट्रस्टीनाच त्रास दिला, समाजाने त्रास दिला नाही मला. हे ट्रस्टीतले दोन व्यक्ती आहेत, बळीराम गवते आणि सी ए जाधव, यांनी जितका त्रास दिला की मला जेवण गोड लागले नाही, माझी शुगर वाढली, मला झोप आलेली नाही, असे आरोप प्रत्यारोप केलेले आहेत. याला कारण काय असेल तर आलेलं काम आम्हा आम्हीच केलं पाहिजे, आम्ही ट्रस्टीचे मालक आहोत, आम्हालाच मिळाला पाहिजे, दुसऱ्याला का दिलं, याच्यासाठी त्यांनी आरोप आता व्यक्त केलं. दोन हजार चौदा पासून तुम्ही गोळा केलेला पैसा याचं काय आहे, समाज विचारतोय आणि समाज सुद्धा आता त्यांना सुद्धा रस्त्यावर विचारणार आहे, हे मिळालेले दोन पैसे वर्गणी केलेले काय केलं याचं उत्तर आम्हाला पाहिजे, हे समाज विचारेन. हे आहे आमचा समाज बांधव, शेतकरी असेल, ओबीसी असेल, यांची माझ्याविषयी इतकी स्वाभिमानाची भावना आहे, तळतळीची भावना आहे. मी नगद नारायणाकडे प्रार्थना करतो की प्रत्येक व्यक्तीच्या अंतःकरणामध्ये सुख शांती समाधान प्राप्त हो आणि त्यांच्या दुःखाच्या वेदना जाऊन आनंद निर्माण व्हावा, वृद्धिंगत व्हावं, हे आमच्या नगद नारायणाकडे प्रार्थना आहे.
Shri kshetra narayangarhच्या प्रश्नावर तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच नवीन बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा. आपल्या जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.